नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ह्या ज्या बाहीच्या दोन टिपा असतात ना आपल्या, हे म्हणजे जे बाही असते ना एकमेकासमोर येते ना, तर त्या एकमेकासमोर येत नाहीत, म्हणजे खालीवर होतात. तर का होतात, म्हणजे ही जो भाग असतो तो खाली जातो, हा वरती येतो आणि मग फिटिंग व्यवस्थित वाटत नाही किंवा ब्लाऊजचं फिनिशिंग व्यवस्थित दिसत नाही. तर का होतं त्याची पण मी कारणं सांगते. तर हे बघू शकता, हा जरा थोडासा पडण्याला कमी होता ब्लाऊज, म्हणून याला जोड द्यावं लागलं. तर तुम्ही पण असं जर जोड द्यावं लागत असेल तर नक्की जोड द्या आणि तोही व्यवस्थित फिनिशिंग सकट जोड द्या, म्हणजे अगदी खराब दिसणार नाही. तर ह्या ज्या टिपा असतात ना त्या एकमेकासमोर व्यवस्थित येत नाहीत किंवा जोडल्या जात नाहीत मग, आणि खालीवर झालं की ते खूप खराब दिसतं. तर ते कशामुळे होतं, तर तुम्ही ज्यावेळेस अस्तर लावताना त्यावेळेस जर तुम्ही हे अस्तर आतल्या साईडला जोडताना जर कमी जास्त केलं, म्हणजे एका साईडला पाव इंच एका साईडला अर्धा इंच, तरीही इथून कमी जास्त होतं आणि मग बाही कमी पडती. आणि दुसरं कारण म्हणजे तुम्ही बघू शकता, हे जे आपण जोडतो ना, म्हणजे ज्या ब्लाऊजच्या भागाला ही बाही, त्यावेळेस तुम्ही जर समजा इथे तुम्ही जास्त घेतलं आणि ह्या साईडला तुम्ही कमी घेतलं तरी पण तसं होतं की एक साईडला जास्त होतं आणि एक साईडला कमी होतं. तर तुम्ही दोन्हीही सेम आणण्याचा प्रयत्न करा. आणि जर दोन्ही जर कमी जास्त होत असेल तर जो भाग तुमचा कमी पडतोय किंवा जे होतंय जास्त होत असेल तर त्याला आतून तुम्ही, म्हणजे जर समजा आता हा जास्त होतोय भाग, तर तुम्ही इथून अशी टीप मारून घ्या किंवा उसवून तुम्ही कट केलं तरी सुद्धा चालते. म्हणजे ह्या दोन्ही टिपा आहेत ना त्या व्यवस्थित जोडल्या जातात. तर तुम्हाला मी आता दाखवते, हे बघा. आणि कधीही फिटिंग करताना इथून असं सुरुवात करा, खालून वर करू नका, वरून खाली करा. तर आज फक्त मी तुम्हाला हे मुंड्याची टीप जुळण्यासाठी काय करायचं हे सांगणार आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फिटिंगच्या टिपा सरळ येण्यासाठी काय करायचं ह्याच्यावरती मी वेगळा व्हिडिओ तयार करणार आहे. तर हे बघू शकता, इथून आता आपल्याला अगोदर कवर शिलाई घ्यायची आणि नंतर मग टीप मारून कवर शिलाई झाल्यानंतर फिटिंग तुम्हाला मी दाखवणार आहे. तर हे बरोबर आहे ना, ही शिलाई दोन्ही वरती घ्या अशी, आणि इथून आपण, आणि एक लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण फिटिंग करायला लागतो ना त्यावेळेस फिटिंगची जी टीप असते ना ती तुम्ही 3.5 तिथं 4 वर ठेवा, म्हणजे व्यवस्थित फिटिंग होतं. तर आता आपण अगोदर पूर्ण टीप मारून घेऊयात व्यवस्थित आणि नंतर आपण कवर शिलाई घेऊया. हे बघू शकता, आपली वरती आता कवर शिलाई पूर्ण व्यवस्थित मारून झालेली आहे. तर आता आपण कमरेचं माप घ्यायचं. हे फिटिंग नाही, मी नुसतं तुम्हाला दाखवत आहे. तर कमरेचं माप आहे 7.5 इंच. इथं मी मार्किंग चेस्टचं करून घेतलेलं आहे आणि जो दंडघेरा आहे ना तो घेतलेला आहे मी 6.75 इंच, म्हणजे 6.75 त्यांचा दंडघेरा आहे. तर काय करायचं, इथून अशी टीप सरळ मारून घ्या आणि इथं व्यवस्थित धरा, म्हणजे जिथं आपल्या दोन्ही टिपा आहेत ना त्या व्यवस्थित इथं धरून ठेवा. आता ही बघू शकता तुम्ही अशी सरळ टीप मारून घेतलेली आहे. म्हणजे इथून मी कमरेचं माप घेतलेलं आहे, इथून मी छातीचं माप घेतलेलं आहे आणि इथून मी दंडघेर घेतलेला आहे आणि व्यवस्थित अशी स्ट्रेट टीप आलेली आहे. तर आपण पाव पाव इंचावरती दोन टिपा मारून घेऊयात. तर पाव पाव इंचावरती मी अशा दोन मध्ये टिपा मारून घेतलेल्या आहेत, म्हणजे जेणेकरून जरी फिटिंग त्यांना घट्ट झालं तरी त्यांना ते उसवून वापरता येईल ह्यासाठी. तर दुसऱ्या साईडलाही तुम्ही अशा पद्धतीनं टीप मारून घेऊ शकता. तर बघू शकता बाहेरच्या साईडनं कसं आपलं फिनिशिंग व्यवस्थित आलेलं आहे. तर हे बघा तुम्हाला मी दाखवते, अगदी व्यवस्थित स्ट्रेट टीप आलेली आहे, कुठेही कमी जास्त नाही. इथंही व्यवस्थित दोन्हीही बाह्यांचे जे हे आहेत ना ते जोडल्या गेलेले आहेत, इथंही व्यवस्थित आलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं तुम्ही हे मुंड्याचं जो दोन बाहीचे जो दोन टोकं असतात ना ते तुम्ही व्यवस्थितरित्या जोडू शकता आणि फिनिशिंगही खूप छान दिसतं. तर मी जसं तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीनं जर तुम्ही बाहीला व्यवस्थित जोडण्यासाठी असं जर व्यवस्थित फिटिंग केलं तर नक्कीच तुमचा ब्लाऊज फिनिशिंगला खूप छान दिसेल. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.